मिळणार तुम्हाला.
ओके
केशर आहे हा,
ओके केसर
जवळजवळ forty to fifty percent discount आहे. अच्छा, हे बघा, सुरुवातीपासून अगदी सहाशे ऐंशी पासून माझ्याकडे हा काजू आहे आणि हेच रेट आहे.
सहाशे ऐंशी.
हा सहाशे, पण हा जरा अगदीच काही हॉटेल वगैरे इतर लागतं सहाशे ऐंशी जरा थोडासा, तर हा तुम्हाला मिळणार फक्त सातशे ऐंशी रुपयाला मिळून जाईल काजू.
येस, सातशे ऐंशी.
हा
अंजीर ओळखण्याची पण काहीतरी टेक्निक असते ना?
हा अंजीर ओळखण्याची टेक्निक म्हटलं तर अंजीर जेवढं व्हाईट आणि जेवढं सॉफ्ट तेवढं ते हे चांगलं असतं.
हां, किती फरक आहे?
पंधराशे असं थोडं थोडं साईजनुसार थोडं वर खाली होतं. आता व्हिडिओमध्ये आपल्याला कदाचित तेवढी क्लॅरिटी येत नाही, समोरच्या वेळी तुम्ही बघता त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की बाबा साडे अकराशे बाराशे पर्यंत मी विकतो.
ओके, हां हां हां
मोठ्या साईजचा आहे, यापेक्षा मोठी साईज माझ्याकडे मिळणार तेराशे पर्यंत.
तेराशे पर्यंत मिळतो होलसेल रेटमध्ये ना?
मोठी साईज मोठी साईज तिची त्याची मार्केट प्राइस जवळजवळ सतराशे अठराशे दोन हजारापर्यंत असं असंख्य व्हरायटी. तर मुजापती खजूर आहे, तर कनेजी खजूर आहे, हे तीनशे रुपये लागेल, हे तीनशे चाळीस रुपये लागेल. वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत, हे खूप चालतं. तर हा ऑस्ट्रेलियन बदाम आहे, हा माझ्याकडे सातशे ऐंशी रुपयाला आहे.
ऑस्ट्रेलियन
हा ऑस्ट्रेलियामध्ये इंडिपेंडेंट बदाम पण म्हणतात. ते बदाम आपल्या इकडं कस्टमर हजार रुपये, एकशे वीस रुपये, एक हजार पन्नास रुपये. आता माझ्याकडे ह्याची साईज साधारणपणे नऊशे चाळीस रुपयाच्या आसपास आम्ही विकतोय आता. हा हे बघा, त्याच्यामध्ये ना असं ऑइल असतं बघा, दाखवा इथं क्रॉप आहे हे.
खारीक आहे ना?
हा खारीक चांगली क्वालिटी, नवीन क्रॉप आहे एकदम.
टू फोर्टी के जी आहे ना?
हा टू फोर्टी रुपये पर के जी. जास्त जर क्वालिटी असेल तर रेट थोडेफार कमी होतात होलसेलच्या. आवर्जून मी सांगतो कारण फिटनेससाठी फिटनेसकडे ओढ आहे लोकांची आणि त्यामध्ये सीड्स हे खूप महत्त्वाचे असतात. आता इथं जर तुम्ही बघितलं माझ्याकडं ही सगळी लाईन हे दाखवा आपल्या प्रेक्षकांना असतात त्यामध्ये.
मिक्सअप आहे का ते?
हा मिक्स. आता ह्यामध्ये बघा हे सगळे सीड्स आहेत. त्यामध्ये तुम्हाला पंपकिन सीड दिसेल, कलिंगड मगज, लाकडी घाण्यावरच्या तेलासाठी केलेला, मात्र तिकडं डिस्प्लेवर यायला सुद्धा माझ्याकडे मला शिल्लक नसतो हा.
ओके,
त्याच्या तीन व्हरायटीज आहेत. इथं आहे साखर आवळा आहे, म्हणजे साखरेच्या फ्लेवरमध्ये.
साखर.
हा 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 आहे हानी आवळा, म्हणजे हानीमध्ये, आणि सुरी खारिकीचा प्रकार आहे, म्हणजे लहान मुलांसाठी स्पेशल.
ओके, हा, ओके.
तुम्ही
सो हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? तर मी करण तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आपुलकीच्या मराठी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली. तर एरिया बघून तुम्हाला कळलं असेल की आज मी आलोय आशिया खंडातल्या सगळ्यात मोठ्या होलसेल मार्केटमध्ये. तर नवी मुंबईमध्ये एपीएमसी असं एक मार्केट आहे जे आशिया खंडात खूप मोठं आहे. आणि इथे यायचं कारण एकच की आता ड्रायफ्रूटचे रेटचं काहीतरी वरखाली वरखाली चालू आहे. आणि नक्की ते काय वरखाली चालू आहे, मला असं कळलं की ड्रायफ्रूटचे रेट खूप उतरले आहेत आणि ते का उतरले तेच आपण जाणून घ्यायला आलोय. आणि त्यांचा नक्की रेट आता काय चालू आहे, कारण की ड्रायफ्रूटचे रेट उतरले ही चांगली बातमी आहे आपल्या सगळ्या होलसेल मार्केटमधल्या व्यापाऱ्यांसाठी किंवा रिटेलवाल्या व्यापाऱ्यांसाठी, because dry fruits वर्षाचे बारा महिने चालू असतात. त्याच्यामुळे आता बघूया आपण जाऊया एपीएमसी मार्केटमध्ये, ई ब्लॉकमध्ये आपण चालू आहे. आणि इथे येण्यासाठी तुम्हाला सानपाडा किंवा तुर्भे स्टेशनवरून अगदी दहा ते पंधरा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती एपीएमसी मार्केट आहे. अदरवाईज लोकेशन, ॲड्रेस, कॉन्टॅक्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. तर चला जाऊया ई ब्लॉकमध्ये आणि बघूया ड्रायफ्रूटचं नक्की भानगड काय. Let's go guys.
ना की हा ई ब्लॉक आहे, तर आपल्याला ई बिल्डिंगमध्ये जायचं आहे आणि बघूया आता ड्रायफ्रूटची नक्की भानगड काय चालू आहे, म्हणजे तुमचं रेट किती आहे आणि काय किती आहे. नमस्कार, तुमचं नाव आणि आपल्या शॉपचं नाव?
माझं नाव सूरज. आपल्या शॉपचं नाव नट्सवाला ड्रायफ्रुट्स, A P M C मसाला मार्केटमध्ये आपलं शॉप आहे. ई अठरा आपला शॉप नंबर आहे.
ओके, तर आपल्याकडे ड्रायफ्रूटचा सध्या काय रेट चालू आहे?
ड्रायफ्रुट्स आपल्याकडं सगळ्या व्हरायटीज आहेत आणि अतिशय स्वस्त दरामध्ये. आता आपलं शॉप खूप फेमस आहे महाराष्ट्रभरामध्ये. साधारणपणे तीन वर्षापासून आपण येत आहोत आणि फक्त महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आपला माल इथून जात असतो. अनेक कस्टमर दुकानदार असतील त्यासाठी वेगवेगळं म्हणजे व्यवस्थित आपण वेगळी आपली टीम काम करते. आणि जे रिटेलर आहेत, म्हणजे ज्या लोकांना रिटेलमध्ये घ्यायचं आहे त्यांना सुद्धा आपण होलसेल दरामध्ये किंवा बेस्ट रेटमध्ये होलसेलमध्ये देत असतो.
हां, ओके, तर आपल्याकडे स्टार्टिंग रेंज कशापासून आहे आपण बघू शकतो का?
हे बघा, आपण आपल्या समोर काजू आहे. आता तुम्हाला इथं पाहता येईल, काजू माझ्याकडं समोरच ठेवलेला असतो, हा कंटिन्यू संपून मला जरा डिश म्हणतात.
ओके, हां,
हे बघा, सुरुवातीपासून अगदी सहाशे ऐंशी पासून माझ्याकडे हा काजू आहे आणि हेच रेट आहे.
सहाशे ऐंशी.
हा सहाशे, पण हा जरा अगदीच काही हॉटेल वगैरे इतर लागतो सहाशे ऐंशी, जरा थोडासा डाऊन आहे हा ए डब्ल्यू मध्ये, पण सहाशे ऐंशी पर्यंत हा स्टार्ट आहे.
ओके,
साडेसहाशे पर्यंत जर आला तर मिळू शकतो. रेट वर खाली होतात, हा रेट थोडे वर खाली होतात, तेवढं कस्टमरने लक्षात ठेवायला पाहिजे, कारण मार्केटवरती पर्चेसिंग वाढलं थोडे रेट खाली वर खाली होतात.
साडेसहाशे रुपये किलो ना? ओके, हां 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 हां,
आता हा बघा मस्त, थोडी साईज छोटी जरी असली तर तुम्ही जर स्वतः खाल्लात, हा हा टेस्ट करा तुम्ही स्वतः, तर हा तुम्हाला मिळणार फक्त सातशे ऐंशी रुपयाला मिळून जाईल काजू.
येस, सातशे ऐंशी.
हा सातशे ऐंशी.
ओके, नाईस.
नॉर्मली आता आठशे रुपयाच्या खाली किंवा साडेआठशेच्या खाली काजू तर मिळत नाही एपीएमसी मध्ये. हा तुम्ही टेस्ट जर केलात कधी येऊन, कोकणचा काजू ओरिजिनल, मध्ये कोणती लबाडी नाही.
कोकणी काजू.
हा जरी स्मॉल साईज असली तर सगळ्या प्रॉपर्टी ज्या मोठ्या काजूमध्ये असतात त्या सगळ्या याच्यामध्ये.
ओके, म्हणजे काजूमध्ये स्टार्टिंग साडेसहाशे रुपये.
हा हा साडेसहाशे सातशे ऐंशी आता मी दाखवला तो हा बघा. आणि हा रिटेल काउंटरला पण मी असाच दाखवतो. हा तुम्हाला आठशे साठ, हा आठशे साठ रुपयांना मिळेल होलसेल.
ही मोठी साईज आहे ना थोडी? आठशे साठ. Okay, nice.
हा चांगला रेट लागेल. तर याची मार्केट प्राइस जवळजवळ हा नऊशेच्या वरती आहे, पण आपल्याकडे चाळीस दहा एक टक्के होलसेल असतात.
Okay
असे बॉक्स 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 येऊन घेऊन जातात आपल्याकडून कस्टमर. आणि आता आत बघितलं तर मोठे म्हणजे वेगळे मार्ट असतात मोठे, या मार्टच्या सुद्धा आपण ऑर्डर घेतो. तुम्हाला जर आत जाता येईल, बघता येईल तर इथं खूप मोठं मोठं पॅकिंग सुरू आहे सगळं.
ओके
तर अशा पद्धतीचं महाराष्ट्रभरामध्ये अनेक दुकानदार आहेत, त्यांना सुद्धा आपला माल जातो. मुंबईमध्ये काही आहेत, महाराष्ट्राच्या सॉरी मुंबईच्या बाहेर सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा आपला माल जात असतो.
ओके
अंजीरच्या क्वालिटीज तुम्हाला दाखवतो परत. आता हे अंजीर माझ्याकडे बघितलं तर साठ सत्तर पेट्यात असतील, गोडाऊन सुद्धा माल आहे. हे बघा, हे व्हाईट अंजीर.
अंजीर ओळखण्याची पण काहीतरी टेक्निक असते ना?
हा अंजीर ओळखण्याची टेक्निक म्हटलं तर अंजीर जेवढं व्हाईट आणि जेवढं सॉफ्ट तेवढं ते हे चांगलं असतं.
हां,
आता इथं बघितलं तर हा हे दोन्ही अंजीर सेम आहेत कलरला किंवा साईज.
ओके,
हा साईजमध्ये बघितलं हा मोठा अंजीर आहे आणि हा छोटा अंजीर आहे.
हां,
मात्र हा कलरला चांगला असल्यामुळे ह्याला रेट चांगला येणार.
ओके.
हा आपण एवढा मोठा चौदाशेला विकतो. हा आपण साडे चौदाशे रुपये.
तो मोठा आहे तरी त्याची प्राइस कमी आहे का? आणि ह्याची किती असेल?
ही त्याच रेंजमध्ये किंवा अगदी तेराशे चौदाशे पंधराशे असं थोडं थोडं साईजनुसार थोडं वर खाली होतं.
फक्त क्वालिटीत फरक आहे.
आता व्हिडिओमध्ये आपल्याला कदाचित तेवढी क्लॅरिटी येत नाही, समोरच्या वेळी तुम्ही बघता त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की बाबा हे खूप अंजीर भारी.
ओके. हा हा हा
आता हेच तुम्ही जर इथं तुमच्या जवळच्या दुकानात, बेकरीमध्ये किंवा मॉलमध्ये किंवा इथं गेला तर हे तुम्हाला जवळपास दोन हजार अठराशे अशी प्राइस मिळणार.
हा हा
माझ्याकडे तुम्हाला चौदाशे रुपयाला फक्त मिळणार. म्हणजे दाखवतं असं नाही, साईज बीज बघा थोडीशी. आणि मग कस्टमरला पण एक लक्षात असायला हवं, हे रेट कदाचित काही खाली पण होतात, काही वरती पण जातात. हा साडे अकराशे बाराशे पर्यंत मी विकतो. मोठ्या साईजचा आहे, यापेक्षा मोठी साईज माझ्याकडे मिळणार तेराशे पर्यंत.
तेराशे पर्यंत मिळतो होलसेल रेटमध्ये ना?
मोठी साईज, मोठी साईज तिची त्याची मार्केट प्राइस जवळजवळ सतराशे अठराशे दोन हजारापर्यंत असते असं.
ओके.
तर तुम्ही तेच घ्यायला गेला इतर ठिकाणी तर तुम्हाला कदाचित दोन दोन हजार रुपयापर्यंत द्यावे लागतील. आणि जर मॉल सारख्या ठिकाणी गेला तर त्याचे रेट म्हणजे तुम्ही आश्चर्यचकित व्हाल.
खूप जास्त असतात.
हा, खूप मोठे
खजूरमध्ये किती क्वालिटी आहेत आपल्याकडे?
खजूरमध्ये माझ्याकडं असंख्य व्हरायटी आहेत. मुजापती खजूर आहे, तर कनेची खजूर आहे, हे तीनशे रुपये लागेल, हे तीनशे चाळीस रुपये लागेल. वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत, हे खूप चालतो सर्वसामान्य लोकांसाठी खायसाठी हा एकदम बेस्ट खजूर आहे.
ओके. खजूरमध्ये स्टार्टिंग किती आहे?
तशी खाय अडीचशे पासून आहेत वेगवेगळ्या, पण आता इथं जे आता उपलब्ध आहेत ते तीनशे रुपयाला मिळेल माझ्याकडं, हे तीनशे वीस रुपयाला आणि तीनशे चाळीस रुपयाला मिळेल, किंवा दहावीस रुपये फ्लेक्सिबल इकडे इकडे प्रेमाखातीर होतं, वर खाली रेट होतात, बट ही एक रेंज धरून चाला.
अडीचशे. ओके.
आणि इकडं अजवा खजूर आहे माझ्याकडे, ही साडेसातशे आठ साडेआठशे अशा वेगवेगळ्या व्हरायटी.
त्याचं नाव काय पर्टिक्युलर?
ही अजवा खजूर आहे.
अजवा खजूर.
ह्या खजूरचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये साखरेचं प्रमाण कमी असतं आणि त्यामुळं अगदी ज्यांना डायबिटीज वगैरे आहे ते पण डॉक्टरांच्या सल्ल्यानं ते कंझ्युम करू शकतात. म्हणजे इतर जे त्यांना खाताच येत नाही खजूर, त्यासाठी हा चांगला ऑप्शन आहे, डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांना खाता येऊ शकतं.
ओके. ओके.
कलमीचे प्रकार आहेत, कलमीचे वेगवेगळ्या व्हरायटीज असतात. आणि साडेचारशे पासून ते काय बोलतात सहाशे सातशे आठशे अशा वेगवेगळ्या व्हरायटीज असतात. आता माझ्याकडच्या दोन तीनच व्हरायटी आता आहेत रनिंगमध्ये. आता ही समोर आहे ती साधारणपणे साडेसातशे पर्यंत जाते नॉर्मली मार्केटमध्ये बघायला तुम्ही गेला तर. माझ्याकडे तुम्हाला अगदी साडेसहाशे सहाशे ऐंशी अशा रेंजमध्ये चालते. हे मी का सांगतो रेंज की रेट थोडेसे फ्लेक्सिबल वर खाली होतात डेली मार्केटमध्ये. आता थंडी सुरू आहे ना, तर रेट त्या आवक जावकनुसार वर खाली होतात.
ओके. तर आता बदाम
इकडं बदाम, बदाम बघा आता तुम्हाला जर बघितलं ना तर हा ऑस्ट्रेलियन बदाम आहे, हा माझ्याकडे सातशे ऐंशी रुपयाला आहे.
ऑस्ट्रेलियन.
हा ऑस्ट्रेलियनमध्ये इंडिपेंडेंट बदाम पण म्हणतात.
ओके.
हा आणि सातशे ऐंशी रुपये.
हा कसा बोलला? सातशे ऐंशी.
हा आता रेट थोडेसे बदामचे वरती आहे. आता कसं होतं ह्याच्यामध्ये असंख्य व्हरायटीज आहेत.
हा.
आता अनेकांना वाटतं की ह्याच माझ्याकडे भेटतो, पण तसं नसतं. ह्या रनिंग बदाममध्ये असंख्य क्वालिटीज असतात, ह्या एस क्यू बदाममध्ये असंख्य क्वालिटीज असतात. आता ह्या हा मार्केटमध्ये बदाम आपल्या इकडं कस्टमर हजार रुपये, एकशे वीस रुपये, एक हजार पन्नास रुपये. आता माझ्याकडे ह्याची साईज साधारणपणे नऊशे चाळीस रुपयाच्या आसपास आम्ही विकतोय आता. ह्याची हजार प्लस इथल्याच मार्केटमध्ये किंमत आहे, तुम्ही इतर दुकानात जर गेलात तर.
ओके. त्याच्यातून काहीतरी ऑइल निघतं ना?
आणि हा ह्यातून ऑइल निघतं. आता हे खरं तर दादा हे ऑइल काढावं जरा, माझं नख काढत नाही, दाबता येत नाही.
हे बघा असं. त्याच्यामध्ये ना असं ऑइल असतं बघा, हे बघा. दाखवा इथं ऑइल असतं असं.
ओके,
हां
म्हणजे ते एकदम बेस्ट क्वालिटीचं असतं.
हां बेस्ट क्वालिटीचा.
तर त्याची प्राइस किती बोललात?
हा तुम्हाला नऊशे चाळीस, नऊशे वीस असे वेगवेगळ्या व्हरायटीज असतात. ही आता ही व्हरायटी माझ्याकडे पर्टिक्युलर नऊशे चाळीस रुपयाला आहे.
ओके ओके,
आता यापेक्षा कदाचित अजून एखादी उपर आली तर दहा वीस रुपये वाढतात, कदाचित पर्चेसिंग थोडं घटलं तर दहा वीस रुपये कमी होतात. हे फ्लेक्झिबल असतात, कधी याच्या पाच पन्नास रुपये वर होतात, कधी पाच पन्नास रुपये खाली होतात. पण आता जी बेस्ट प्राइस आहे, आता मार्केटमध्ये हा हजारच्या वर आहे, माझ्याकडे हा नऊशे चाळीस रुपयापर्यंत मिळून जाईल. आणि जर होलसेलसाठी हवे असतील एखाद्या दुकानदारांना तर त्याचे रेट आपण वेगळे लावतो.
हां, त्याच्यानंतर काय असेल आपल्याकडे?
त्याच्यामध्ये वेगळ्या व्हरायटीज आता अं, मसाले आहेत तिकडं, त्यानंतर सोप आहेत.
म्हणजे आपला मसाल्याचा पण आहे
हा, सोपमध्ये आपल्याला शंभर पासून आहेत, जे बडीशेप खातो आपण जेवल्यानंतर शंभर पासून दीडशे, दोनशे, अडीचशे अशा वेगवेगळ्या व्हरायटीचे आहेत.
शंभर पाच. हे किलोचे रेंज सांगताय ना? किलोची रेंज सांगताय.
हा किलोची रेंज सांगतोय सगळे.
Then हे काय?
पांढरं तुम्हाला शंभर रुपये पासून मिळतं अगदी.
खजूर नाही, सॉरी, आपली बडीशेप.
हा हा बडीशेप.
ओके, त्याच्या
आता असं बाकी काय बघितलं तर हे इकडे बघा, खारीक जे रुटीन मध्ये तुम्हाला लागते. आता ही समजा अशी खारीक येते, हे माझ्याकडे दोनशे चाळीस रुपये किलो आहे.
हे खारीक,
नवीन क्रॉप आहे हे.
खारीक आहे ना?
हा खारीक चांगली क्वालिटी, नवीन क्रॉप आहे एकदम.
टू फोर्टी के जी आहे ना?
हा टू फोर्टी रुपये पर के जी. जास्त जर क्वालिटी असेल तर रेट थोडेफार कमी होतात, होलसेलचे अजून वेगळे रेट लागतात.
ओके ओके ओके, म्हणजे ही होलसेलची प्राइस सांगितली.
हा होलसेलची प्राइस आहे. हा या अजून अजून हा बार्गेनिंग मोस्टली आपण रिटेल काउंटरला करत नाही, कारण आपल्याकडे तेवढा वेळ नसतो, कारण आपण दुकानदार वगैरे यांच्याशी डील करतो.
तरी अजून आपल्याकडे बार्गेनिंग होते. ओके
पण जर कस्टमर आले आपल्याकडे, वॉकिंग कस्टमर, त्यांना या रेटमध्येच आपण देतो.
ओके,
हा थोडंसं मग क्वालिटी जर अजून उंची असली आणि लोकांच्या पण लक्ष द्यायला पाहिजे, यामध्ये वेगवेगळ्या क्वालिटीज येत असतात, पर्चेसिंगनुसार त्यामध्ये फरक पडतो. काही यापेक्षा स्वस्तमध्ये पण येतील, कधी कधी हीच खारीक तुम्हाला दोनशे रुपयापर्यंत ड्रॉप होते, कधी कधी आपण ही हीच खारीक गेल्या वर्षीपर्यंत किंवा अगदी दोन तीन महिन्या पाठीमागं एकशे ऐंशी दोनशेच्या रेंजमध्ये पण उपलब्ध असते.
हां,
आता जर हिवाळ्यामुळं मागणी वाढल्यामुळे थोडंसं रेटमध्ये थोडं वर खाली होतं, तेवढं कस्टमरला फ्लेक्सिबल.
ओके
सगळ्यात महत्त्वाचं आता हे खरं तर हा आवर्जून मी सांगतो, कारण फिटनेससाठी फिटनेसकडे ओढ आहे लोकांची आणि त्यामध्ये सीड्स हे खूप महत्त्वाचे असतात. आता इथं जर तुम्ही बघितलं माझ्याकडं ही सगळी लाईन हे दाखवा आपल्या प्रेक्षकांना की ही फ्लेक्स सीड आहे, हे सनफ्लावर सीड आहे, हे चिया सीड आहे, हे पंपकिन सीड आहे आणि हे कलिंगड मगाचे, असे हे पाच सीड आहेत. हे पाच सीड मध्ये आपल्याकडे अगदी बेस्ट क्वालिटी मोठ्या साईजमध्ये आणि ह्याच्यामध्ये आता हे साधारणपणे तुम्हाला दीडशे रुपये किलोला मिळेल फ्लेक्स सीड.
ओके,
हे साधारणपणे दोनशे साठ रुपयाला सनफ्लावर सीड मिळेल. चिया सीड तीनशे वीस रुपये किलो आहे आणि पंपकिन सीड चारशे चाळीस रुपये किलो आहे आणि हे कलिंगड मगाचे हे साडेसहाशे रुपये किलो आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं हे सांगितले मी किलोचे रेट, पण एखादा कस्टमर येतो ज्याला पाव किलोच पाहिजे, तर पाव किलोसाठी काही जण मग ते एक्स्ट्रा सातशे रुपये रेट लावतात.
हां,
समजा ह्याच्या बाबतीत बोलायचं साडेसातशे आठशे लावतात, पण आपलं तसं नाही. एक किलोचे जे रेट सांगितले तुम्ही तेच आपण पाव किलोसाठी सुद्धा करतो. म्हणजे त्या हिशोबाने कस्टमरला पण ते एक बेनिफिट मिळतं.
ओके ओके
हां, आता ह्याची बाहेर तर तुम्ही रेट काढले तर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. ह्याचे एक सेवन सीड नावाचा एक प्रकार आहे यामध्ये, म्हणजे सेवन सीड्स असतात यामध्ये.
मिक्सअप आहे का ते?
हां, मिक्स. आता ह्यामध्ये बघा हे सगळे सीड्स आहेत. त्यामध्ये तुम्हाला पंपकिन सीड दिसेल, कलिंगड मगज दिसेल, सनफ्लावर सीड आहे, कलिंगड मगज आहे, पांढरे तीळ, काळे तीळ, हे सगळं रोस्ट केलंय आणि हे केलंय हळदीमध्ये रोस्ट.
ओके
आता हे माझ्याकडे फक्त पाचशे साठ रुपये, साडेपाचशे, पाचशे साठ रुपयेच्या रेंजमध्ये आहे. हे साधं रोस्ट पण आहे, ते पण त्याच रेंजमध्ये मिळणार आपल्याला.
ओके.
आणि हे खूप बॉडीसाठी चांगलं असतं आणि काही लोकांना हे नको असतं बाकी तीळ. तर आपल्याकडं एक हे सनफ्लावर सीड, हे पंपकिन सीड आणि हे कलिंगड मगज, हे तीन सीड्स आहेत. हे तीन सीडसाठी पण वेगळं एक आहे, ते आपल्याला साधारणपणे सातशे ते साडेसातशेच्या रेंजमध्ये असतं.
ओके.
कारण हे ह्याचे पण रेट वर खाली होतात का, समजा ह्याचे रेट समजा कमी झाले, ड्रॉप झाले, तर ह्याचे रेट अजून कमी होणार. कदाचित असं होऊ शकतं की तुम्ही याल त्यावेळी हे मी सातशे सांगतोय, तुम्हाला चारशे पण मिळू शकतो. कारण हा ड्रॉप असतो.
हा, ते पण आहे.
जर आपल्याकडे मागणी कमी झाली तर प्राइस डाऊन होतं, तर तेवढं फ्लेक्सिबल. हे प्राइस सांगतोय आजच्या डेटची शंभर टक्के.
आपण ऑनलाईन डिलिव्हरी करतो.
आपली डिलिव्हरी तीन वर्षापासून महाराष्ट्रभर जाते, महाराष्ट्राशिवाय गोव्यामध्ये जाते. आता तुम्ही जर बघितलं माझी कर्नाटकची डिलिव्हरी बघा, तिथं ऑलरेडी डन आहे त्या कर्नाटकच्या डिलिव्हरी. आज आज जे पॅकिंग सुरू आहे ते सगळं शॉपचं पॅकिंग आहे, म्हणजे मार्ट असतात वेगवेगळे महाराष्ट्रामध्ये, मार्टसाठीचं पण आपण करतो.
ओके
आणि आपले अनेक डीलर आहेत जे आपल्याकडून येतात आणि त्यांच्या कस्टमरला हे करतात. तर व्यवसाय डिलिव्हरी चार्जेस आता जर समजा मोठी ऑर्डर असेल तर आपण ते मॅनेज करतो.
ओके. डिलिव्हरी चार्ज काय वेगळे आहे?
इथं खूप सारे ट्रान्सपोर्ट असतात आणि अगदी छोटी ऑर्डर असेल तर मग ते कस्टमरला पे करावे लागतील.
पे करावे लागतात.
अगदी पाच दहा हजाराची ऑर्डर असेल तर आपण ते मॅनेज करतो. मॅनेज करण्यासारखं असेल तर अदरवाईज रेटमध्ये डिस्काउंट करून तो कस्टमरवरचा भार आहे तो कमी करायचा आपला प्रयत्न राहतो. आणि आपले हॅपी कस्टमर आहे तीन वर्षापासून, तर तो विषय. आणि गॅरंटेड माल मिळतो. अगदी आम्ही जर चालू माल, आम्हाला जर शंका आहे एखाद्या मालावरती तर आम्ही तो कस्टमरला सजेस्ट करतो की हा तुम्ही घेऊ नका, तुम्ही जरा थोड्या बेटर मालाकडे जा.
ओके.
शेवटी कसं आहे, हा महाग गोष्टी घ्या सगळ्या, तर अगदी तुम्ही दहा वीस रुपये वाचवायसाठी तुमचं मोठं नुकसान होत असेल तर तो व्हायला नको.
हां हां.
खाणी आहे. हे बघा, हा सेंद्रिय गुळ आहे आपल्याकडं. हा सेंद्रिय गुळ, हा हा आपल्याकडे एकशे ऐंशी रुपये पासून ते दोनशे फ्लेक्झिबल प्राइस असते.
सेंद्रिय गुळ.
जसं वर पुढे सत्तर रुपयाचा पण गुळ आपल्याकडं, ऐंशी रुपयेवाला गुळ आहे.
ओके. इथे आपलं स्वतःचं पण काहीतरी मॅन्युफॅक्चरिंग आहे ना तेलाचं?
हा, आता दोन गोष्टी आमच्याकडे आहेत. हे हे आमचं देशी गाईचं हे आहे, हे आपल्याकडे हजार रुपयाचं आहे फक्त. आता त्याची हा, ही घी आहे, तूप.
घी आहे ना ते?
आता तुम्हाला जर त्यातली समज असेल तर मग तुम्हाला त्याचं लगेच हा, हे लिमिटेड उत्पादन आहे आपलं गायींचं असल्यामुळं, देशी गायींचं, तर ह्यासाठी आपल्याकडं ॲडव्हान्स ऑर्डर द्यायला लागते, कारण अतिशय लिमिटेड येतं.
एक किलो आहे ते? ओके.
कारण ते काय शेवटी गाई लिमिटेड दूध देतात, त्या देशी गाई असतात त्या, आणि तेवढंच आपण हे विकतो, आपल्याला त्याला लिमिटेशन आहे.
हां.
लाकडी घाण्याच्या तेलाची पण आपली फॅक्टरी, त्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी इकडं आहे बघा. आता फक्त तुम्ही बघितलं तर आता मी फक्त खोबरेल तेलच मांडलंय, आतमध्ये आहेत माझ्याकडे थोडेसे शिल्लक आहे.
ओके.
याचं कारण असं आहे की हा जो माझा काउंटर आहे हा स्पेशल मी लाकडी घाण्यावरच्या तेलासाठी केलेला, मात्र तिकडं डिस्प्लेवर यायला सुद्धा माझ्याकडे माल शिल्लक नसतो हा.
ओके.
तर ज्यांना हवा असेल त्यांच्या मी ॲडव्हान्स
लाकडी घाण्याचा तेलाचा उपयोग नक्की काय असतो?
लाकडी घाण्याचं तेल प्युरिटी आपले जे बघितलं असेल, आपले सगळे जे आजोबा होते, आपले आजी किंवा जे आपले सिनियर वडील वडीलधारी माणसं जी होती ते जास्त लाईफ जगायची आणि निरोगी लाईफ जगायची, अगदी सत्तर ऐंशी नव्वद शंभर अशी लाईफ जगायची.
ओके. हां. पूर्वीच्या काळात. हां. हां.
मागचं कारण होतं की त्यांचं जेवण खूप चांगलं होतं आणि त्या जेवणातला सगळ्यात महत्त्वाचा घटक तर तो तेल, आणि ते तेल आजकाल येतं ते मिलावट येतात. आता तुम्हाला जास्त सांगायला नको, <laughs> सगळ्यांना माहिती आहे तेलामध्ये मिलावट कशी होती.
हां. हां.
हे लाकडी घाण्याच्या तेलामध्ये आपण काय करतो, अगदी याचे व्हिडिओज वगैरे काढून सुद्धा आम्ही कस्टमरला दाखवतो की अशा पद्धतीने तुमचं तेल बनतंय, कुठल्याही प्रकारची शंका नाही. जेवढा प्युरिटी आहे, आमचं ब्रँडिंग सुरू असल्यामुळं आम्ही ते no no profit no लॉसमध्ये सध्या विकतोय.
ओके.
आता हे साधारणपणे माझ्याकडे सहाशे ऐंशी रुपये सातशे रुपयाच्या रेंजमध्ये, हां चालेल, सहाशे ऐंशी झालं तुमचं, ओके, सहाशे ऐंशी ते सातशेच्या रुपयाच्या रेंजमध्ये खोबरेल तेल आहे. तीनशे रुपयाला आपलं काय बोलतात शेंगदाणा तेल आहे, त्याच जवळपास रेंजमध्ये पाच पन्नास रुपये इकडे तिकडे असं सूर्यफूल, सगळं सूर्यफूल तेल मिळणार, शेंगदाणा तेल मिळणार, करडई तेल आहे, तिळाचं तेल आहे, खोबरेल तेल आहे, असे वेगळ्या व्हरायटीज आपल्या तेलामध्ये.
म्हणजे आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग.
आणि जर पाच लिटरचं जर कॅन घेतलं तर त्यामध्ये अजून आपल्याला डिस्काउंट वगैरे मिळून जातो.
ओके.
आता इथं जर तुम्ही तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये सांगतो, त्यामध्ये आवळ्यामध्ये सुद्धा आता आपल्या केसां सगळ्यात मोठ्या आता अलीकडच्या काळात समस्या आहे ती म्हणजे केसांची.
हं. हं.
हे तुम्ही आवर्जून ह्याचा जास्त आता माझ्याकडे तर दिसणार नाही कारण त्याला खूप मागणी आहे आता.
हं.
तर माझ्याकडे आवळ्याच्या तीन व्हरायटीज आहेत. इथं आहे साखर आवळा आहे, म्हणजे साखरेच्या फ्लेवरमध्ये, हा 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 आहे हानी आवळा, म्हणजे हानीमध्ये आता आवळा पण कच्चा आवडत नाही तुरट असल्यामुळे, आणि आहे चाट आवळा.
साखर. ओके. हां. मधामध्ये. हं.
तर हा चाट आवळा म्हणजे खाण्यायोग्य बनवला आहे, त्यामुळं आपण हे खाऊ शकतो आरामात आणि आपल्या केसांना फायदा होतो.
हां.
हा आपल्याकडे तीनशे रुपये आहे, हा दोनशे साठ दोनशे ऐंशी रुपये, त्यामध्ये दोन तीन व्हरायटीज आहेत, त्या हिशोबाने मी ते रेंज सांगतोय.
ओके.
म्हणजे असं व्हायला नको कसं मनुका आता माझ्याकडे हा चारशे साठ रुपयाला आहे, चारशे साठ चारशे सत्तर रुपये, आणि हा येतो पाचशे रुपयाला मिळून जाईल तुम्हाला.
आणि मनुकांची प्राइस काय असेल? चारशे साठ. तो थोडा लांबट आहे ना?
हा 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 लॉंग आहे, त्याच्यामध्ये रेंज असतात वेगळ्या. माझ्याकडे आता कधी आता दोन ह्या व्हरायटीज आहेत, उद्या त्यात वेगळ्या येतील, थोडंसं त्या हिशोबानं वर खाली होतं.
ओके. ओके, म्हणजे दिवसांदिवस चेंज होत असतो.
हां वर खाली होतात रेंज, ही रेंज आहे समजून जा. कधी कधी हे ड्रॉप होताना अजून कधी कधी थोडंसं वाढू शकतं, पण आता ही बेस्ट रेट आहे आजच्या डेटला, ही बेस्ट रेंज आहे. आणि जे काउंटरला विकतो तेच मी सांगतोय, अगदी दहा वीस रुपयाचा इकडे तिकडे फरक पडेल, कदाचित कमी होईल, कदाचित इकडे तिकडे होईल, बाकी बाकी काही नाही, एकदम ट्रान्सपरन्सी आहे.
ओके.
उगाच व्हिडिओ समोर येतो म्हणून काही बोलत नाही. माझ्यासमोर आज जे घेऊन गेलेत माझे माझे कस्टमर, त्यांना सुद्धा मी हेच रेट लावले. आपण शक्यतो निगोसिएशन करत बसत नाही प्राईजमध्ये, आपली एक बेटर प्राईज असते, आपण थेट सगळ्यांसमोर उघड करून सांगतो, कोणाच्या कानात सांगून ते हे करत नाही. सगळ्या लोकांनी इथे यायचं, जे पाहिजे ते सॅम्पल, आमची सगळी टीम आहे, आता माझी आठ जणांची टीम आहे, तुम्हाला सगळी जण तुम्हाला जे पाहिजे समोर ठेवलेलं असतं त्याची तुम्हाला टेस्ट देणार. अगदीच प्रीमियम जे काही आयटम असतात त्याचे कदाचित दिले जाणार नाही, ते मिळते.
हां. म्हणजे टेस्टिंग पण अवेलेबल आहे.
हां टेस्टिंग वगैरे हे सगळे खजूर काजू बिजू सगळ्याचं टेस्टिंग तुम्हाला मिळतं.
आणि त्यानंतर मग तुम्हाला जो आयटम मिळेल त्याची बेस्ट प्राईस इथून घेऊन जायची.
ओके.
आणि इथं सगळ्यात महत्त्वाची जशी गोष्ट की या त्या गल्लीमध्ये तुम्ही इथून दुकानं जर दाखवली तर साठ सत्तर ऐंशी दुकाने फक्त या गल्लीमध्ये, अशी शेकडो दुकानं आहेत या भागामध्ये.
हां.
पण इथं इतकं टॉपचं दुकान मराठी माणूस म्हणून आपल्या एकट्याच आहे. आणि खरंच अभिमान वाटतो की अनेक मराठी माणसं येतात, रेट विचारत पण नाहीत, येतात आणि घेऊन जातात. आणि आम्ही पण त्यांचा भ्रमनिरास कधी करत नाही, त्यांना एकदम बेस्ट रेट देतात देतो. आणि अजून सुद्धा जे काही मराठी बांधव येतील त्यांना बेस्ट रेटच देऊ. आज काल किंवा एक दोन दिवसामध्ये आलेले जे काही लोक आहेत त्यांच्या लक्षात येईल की हे रेटच मी त्यांना दिलेले आहेत. म्हणजे असं नाही की व्हिडिओमध्ये वेगळं सांगतोय आणि प्रत्यक्षात वेगळं पण दाखवतो मी.
हां.
हे बघा, हे हा हे खारीक पिवळे खारीकीचा, ही पिवळी खारीक आहे, त्याच्या एक नंबरची बघा पिवळ्या खारीकची, हा काळ्या खारीकची पावडर आहे ती, हा ती पिवळ्या खारीकची पावडर, ही काळ्या खारीकची पावडर, ही पिवळी खारीक, काळी खारीक, ही त्यामधली मोठी साईज, आणि सुरी खारीक येते बाबा लहान मुलांना जर समजा.
ही वाली, हे हां, ही पावडर त्याचीच आहे ना? ओके. आणि ओके, आणि ही पावडर आहे.
ही खारीक एक महत्वाची आहे. आता डिस्प्ले लावली, आता एक खरं तर काळ्या खारीकमध्ये ह्यातला फरक फार कळत नाही, पण ही सुरी खारीकीचा प्रकार आहे, म्हणजे लहान मुलांसाठी स्पेशल.
ओके.
तुम्ही जर करत असाल लहान मुलांसाठी मी आवर्जून खारीक दाखवतोय. या खारीकचा स्पेशालिटी अशी की लहान मुलांसाठी उगळून वगैरे काही त्यांना जे पेय पाजायचे असतात, बेस करणं किंवा ते जे काय आपण पाजतो त्यांना जे ड्रिंक्स लहान मुलांसाठी, तर त्यामध्ये ही खारीक वापरली जाते. आणि दर्जेदार खारीक आहे, साधारणपणे याची रेंज साडेपाचशे सहाशेच्या रेंजमध्ये ही अवेलेबल आहे आपल्याकडं.
ओके.
त्यानंतर हा मामरा बदाम बघा,
कुठचा बदाम?
मामरा बदाम, मामरा बदामची प्राइस साधारणपणे अठराशे पासून ते चार हजार पाच हजार पर्यंत असते.
मामरा बदाम.
आता पर्टिक्युलर माझ्याकडे वेगवेगळ्या साईज आहे, त्या अवेलेबिलिटीनुसार मी त्यांना प्राइस कस्टमरला समोरासमोर आल्यावरती टेस्ट करू करायला देतो.
हम्म.
अगदी आता बावीस, आता माझ्याकडे बावीसशे पासून ते चौतीसशे पंचेचाळीसशे अशा वेगळ्या व्हरायटीज आहेत, अवेलेबिलिटीनुसार ते मी सगळ्या कस्टमरला <coughs> माफ करा टेस्ट करायला देतो, असं एकंदरीत आहे. इकडं आपल्याकडं आवळा ज्यूस वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी आहेत ज्या रुटीनला लागतात. मसाल्याचे पदार्थ सगळे आहेत माझ्याकडे, जसं मी तुम्हाला सांगितलं होलसेलमध्ये मिळणार. तुम्ही फक्त आम्हाला किती किलोचा पाहिजे, एक किलोचा पाहिजे, तीन किलोचा पाहिजे, पाच किलोचा मसाला पाहिजे, त्या हिशोबानं सांगितलं तर आम्ही त्याचं हे करू. आणि सगळ्यात महत्त्वाचं होम डिलिव्हरीचा एक विषय असतो. तर जसं मी सुरुवातीला सांगितलं की महाराष्ट्रभर आपली होम डिलिव्हरी सुद्धा अवेलेबल आहे, मात्र त्याला थोडंसं कॉपरेट करावं लागतं, कारण प्रायोरिटी माझी काउंटरचे कस्टमर असतात.
हां.
आणि हेच जे तुम्हाला त्यांनी सांगितलं हेच तुमच्या घरपोच येणार. आणि आमची मुलं दहा रुपये तुम्हाला हट्टानं मागतील, व्यवस्थित तुम्हाला साहित्य पोहोचवण्याची गॅरंटी आमची, म्हणजे त्यामध्ये लबाडी नाही. आणि त्यामुळे गेले तीन वर्षापासून मी महाराष्ट्रावर डिलिव्हरी पाठवतो, माझे सगळे कस्टमर हॅपी आहेत, कधीच कोणाची तक्रार येत नाही कधीच. तर तुम्ही त्या दृष्टीने सुद्धा विचार करू शकता. होम डिलिव्हरीसाठी बिंदास माझे हे नंबर सुद्धा दाखवा.
ओके, दोन्ही नंबर चालू आहेत ना?
हां, दोन्ही नंबर आहेत. आणि शेवटी मी तुम्हाला हवं तर कार्डचा पण फोटो देतो, तुम्ही शक्य झालं तर तो हे करा.
ओके, चालेल चालेल.
आणि बाकी काही गोष्टी असतील, अगदी केशर पण आहे, केशर दाखव रे तो.
ह्या केशरची प्राइस सांग. हा, आता हिची जर तुम्ही हे दाखवा, ह्याची प्राइस दाखवा
पाचशे ऐंशी.
पाचशे ऐंशी. आता हे माझ्याकडे साधारणपणे साडेतीनशे रुपयाला मिळणार तुम्हाला.
ओके.
केशर आहे हा,
ओके, केसर.
म्हणजे जवळजवळ forty to fifty percent discount आहे. अशा काही फोर्टी पर्सेंट ऑलमोस्ट आहे बघा ना.
किती किती बोलला?
आता पाचशे पाचशे ऐंशीचा तीनशे पन्नास म्हटल्यावरती जवळपास फोर्टी पर्सेंट आसपास आहे. हे सगळ्याला नाही, पर्टिक्युलर अशा काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये पन्नास रुपयापर्यंत, पन्नास टक्क्यापर्यंत, चाळीस पन्नास टक्क्यापर्यंत डिस्काउंट आहे.
ओके.
आपल्या ऑलरेडी प्राईस असतात, म्हणजे सगळ्यांना आम्ही अशा पद्धतीने देतो. प्रत्येक सांगता नाही येणार, पण अशा प्रत्येक गोष्टी. आता हे तूप, ह्या तुपाची प्राइस मार्केट प्राइस आहे. देशी गाईचं तूप जर असेल तर त्याची साधारण सतराशे अठराशे प्राइस जशी मागेल तशी, कारण हे देशी गाईचं प्रमाणच कमी झालं आहे.
हा.
त्यांचं ऑब्व्हियसली जे प्युअर तूप असेल ते मिळत नाही. अगदी तुम्हाला जे मिळतं ब्रँडचे नाव नाही घेणार, पण ते प्युरिटीची खात्री काय, आमच्याकडे लिमिटेड येतं, पण हजार रुपयाला आम्ही हे विकतोय. आमचं ब्रँडिंग सुरू आहे आता सध्या.
ओके.
आणि ॲडव्हान्स लागतं बुकिंग, जे असेल तेल असेल ना, तुम्ही फोन करा, आमच्या अवेलेबल असेल तरच आमच्या शॉपला, किंवा आम्ही एक काम करतो की आम्ही ऑर्डर घेतो आणि ते आल्यानंतर स्टॉक जसं येईल तसंच आम्ही तुम्हाला पोहोचवतो. उगाच ते मिलावट वगैरे तसला प्रकार आपल्याकडे अजिबात नसतो. बाकी हळद हळद वगैरे किंवा काजूचे सगळे फ्लेवर आहेत आपल्याकडे.
सो
काजूचा पण विषय होता, पाकळी आहे, तुकडा आहे, काजू कणी आहे, चिलका काजू आहे. त्याशिवाय वेगवेगळे जे फ्लेवर, त्यामध्ये रेड चिली, ब्लॅक पेपर, त्यानंतर पेरी पेरी, असे वेगवेगळे चार ते पाच व्हरायटी. सॉल्टेड काजू येतो, बदाममध्ये सुद्धा सॉल्ट येतो, पण ह्याच्यामध्ये रोस्टेड बिस्टेड मी सांगितलं. <coughs> पिस्ता
हे तर झालंय.
पिस्ता वगैरे सांगितलं का आपण?
नाही, पिस्ता नाही सांगत.
हा, हे पिस्त्यामध्ये पण बघा असंख्य व्हरायटीज आहेत आपल्याकडे. अगदी हा अगदी साडे नऊशे पासून ते पंधराशे सोळाशे पर्यंत पिस्ता असतो.
ह्याच्यामध्ये स्टार्टिंग काय? ओके.
हा हा हजारवाला आहे तो.
हजार.
हा हा बघा सोळाशे वाला आहे, मोठा आहे.
ओके.
हा तुम्हाला बेस्ट रेटमध्ये देणार तुम्हाला आले तर इथं तेराशे बा बाराशे तेराशे वेगळ्या रेट आहेत, साईज आणि शेपनुसार. म्हणजे प्रत्येक वेळी हे कमी जास्त रेट होतात. तर हे कदाचित आता हा परवा मी काल परवापर्यंत मी साडेनऊशेला विकला, आज पण मी साडेनऊशेला विकतो.
ओके, वर खाली होत. हां,
म्हणजे हजार जरी सांगितलं तरी मी आपलं एक डिफेन्सिव्ह रेट सांगतोय.
बार्गेनिंग होते थोडीफार.
हा डिफेन्सिव्ह सांगतोय रेट, बार्गेनिंग शक्यतो आम्ही करत नाही. त्या दिवशी आले की जे बेस्ट <clears throat> आमची टीम तीच सांग.
ओके, thank you तुमचा एवढा मोलाचा टाइम मला दिलात आणि जवळजवळ तुमचं सगळं ऑलमोस्ट तुमचा माल संपतोय दिवसाला, तर उलट चांगली गोष्ट आहे.
हो हो हो
तर तुमचा एकदा नंबर फक्त बोला.
माझे तीन नंबर आहेत, तुम्हाला मी तिन्ही सांगतो. मी माझा स्वतःचा नंबर सत्त्याण्णव पासष्ट सत्तावन्न पंचेचाळीस चौतीस, ज्यांना बऱ्याचदा म- हे होत नाही, मराठी कळत नाही, त्यांच्यासाठी nine seven six five five seven four five three four हा माझा स्वतःचा नंबर आहे. अं, याचबरोबर माझा भाऊसुद्धा असतो, शहाण्णव तेवीस दहा नव्याण्णव अडुसष्ट आणि double nine two three four six two three zero one हे आमचे तीन नंबर आहे. त्या तिन्हीपैकी कुठल्याही नंबरला कॉल करा. अं, माझा हवं तर एकदा बोर्डचा पण व्ह्यू द्या.
ओके, तो तर प्रत्येक बोर्डमध्ये व्हिडिओमध्ये आलाय.
हां, इकडं आहे. हां, आणि मी एक कार्डचा सुद्धा फोटो दाखवतो तुम्हाला. कार्ड दे रे आपल्याला ब्रिजेश. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो मला, आपल्या शॉपमध्ये आपला सगळा स्टाफ आहे, फक्त आपणच मराठी आहोत असं नाही, तर आपली सगळी टीम मराठी आहे.
ओके,
हां, आणि आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट ही की हा एकच मुलगा आपल्याकडे बाहेरचा आहे, उत्तर प्रदेशचा आहे, पण तो पण अस्खलित मराठी बोलतो. त्याला मी ट्रेन केला.
मराठी बोल.
<laughs> म्हणजे ह्या गोष्टी सुद्धा आपण जपतोय आणि ऑब्व्हियसली आपल्याला मराठीचा अभिमान आहे.
ओके,
सगळे महाराष्ट्रीयन लोक प्रेमाने या, तुम्हाला आमची टीम सपोर्ट करेल आणि बेस्ट रेट देऊ अं, आणि तुम्ही नाराज होऊन इथून जाणार नाही याची खात्री.
हा, thank you.
Thank you.
Finally आपली व्हिडिओ कंप्लीट झालेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नट्सवाला देव एंटरप्राइजेस असं या शॉपचं नाव आहे. अ, अख्खं शॉप या लेंथमध्ये पूर्ण मराठी शॉप आहे आणि मराठी माणसं अभिमान वाटला पाहिजे की मराठी माणूस अ, हे शॉप चालवतो, इतका मोठा बिझनेस चालवतोय. खूप मस्त त्यांच्यासोबत कॉन्व्हर्सेशन करून वाटलं. आणि second thing, forty percent discount आणि रेग्युलर वर खाली रेट होत असतात, त्याच्यामुळे कोणीही मिसअंडरस्टँडिंग करू नका की व्हिडिओत हा दिसलाय तर दुसऱ्या दिवशी तो चेंज का झाला. सो आज एक रेट आहे तर उद्या दुसरा असणारच आहे, अ, त्याच्यामुळे मिसअंडरस्टँडिंग करू नका. बाकी डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण डिटेल दिली आहे, तिथे जाऊन एकदा चेक करा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. सफर कोकणातली यूट्यूब चॅनल नवीन असाल बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येतो. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. Bye guys.